शिंदे सेनेच्या महिला आघाडीकडून कुणाल कामरा यांच्या फोटोला जोडे चपला मारत केले निदर्शने. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा माया म्हस्के यांच्या नेतृत्वात कुणाल कामरा यांच्या विरोधात बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. या दरम्यान कुणाल कामरा यांच्या पोस्टरला महिलांनी जोडे चपला मारत निषेध व्यक्त केलाय. तर कुणाल कामरा यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे.
त्यामध्ये त्याने असं म्हटलं की मी माफी मागणार नाही आणि अजित पवारांनी जे काही या आधी पूर्वी म्हटलं होतं तेच मी म्हटलेलं आहे.
नाही, माफी तर त्यांना मागावीच लागेल, अन्यथा हे प्रकरण शिवसेना स्टाईलने हाताळण्यात येईल आणि कुणाल कामरा जिथे कुठेही दिसेल, आज आम्ही त्यांच्या बॅनरला जोडे मारलेले आहेत, पण जिथे कुठेही ते आम्हाला दिसतील तिथे महिला आघाडीच्या वतीने त्यांना चोप देण्यात महिला आघाडी कुठेही कमी पडणार नाही.
सुषमा अंधारे यांनी देखील आपल्या शैलीमध्ये तेच गीत पुन्हा एकदा गायलेलं आहे, काय सांगाल?
नक्कीच आम्ही त्यांचाही निषेध करतो की जे मुद्दाम जे महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे भाऊ ज्या महिलासाठी एकनाथजी शिंदे साहेब खंबीरपणे उभे राहत आहेत त्याच भावाबद्दल असं वक्तव्य करणाऱ्या महिलांची लायकी ती असेल म्हणून त्यांनी ते गीत गायलेलं आहे.